संघाच्या खेळाडूंवरती दबाव सध्याच्या घडीला मैदानावरती आहे आणि सुरुवातीला आपण पाहिलं धावा बनवण्यामध्ये अडचण निर्माण होत होती अगदी चेरपोली साईनगर संघाला, परंतु फिनिशिंग टच डावाला चांगलं दिले आणि त्या माध्यमातून एक चांगली धावसंख्या उभारली. आपण पाहिलं षटक क्रमांक 1 मध्ये हेमंत सोकाणेनं हाताळलं, त्यामध्ये धावा खर्च केल्या 3 आणि 2 विकेट त्याने देखील अर्जित केल्या होत्या. इथे आपण पाहिलं नन्नूने पहिलं षटक हाताळलं, 2 धावा त्याने खर्च केल्या, 2 विकेट त्याने अर्जित केल्या. इथे श्रीधरने सेकंड ओव्हर हाताळली, त्यामध्ये धावा आल्यात 9 आणि तिथे रोहितने सेकंड ओव्हर हाताळली होती, त्यामध्ये धावा आल्या होत्या 11. एकूण 2 षटकं संपली पहिल्या इनिंगमध्ये, त्यावेळेस धावा होत्या 14 आणि इथे धावा आहेत 11. फरक जास्त नाहीये. फुलटॉस बॉल होता, आपण पाहतोय चांगला फटका आहे आणि एकेरी धाव इथून मिळेल. एकेरी धावेने धावफलक पुढे जाईल. देवराम शिंदे आपण पाहतोय, ते देखील महाराष्ट्र पोलीस आहेत आणि सध्याच्या घडीला बॉलिंग ट्रॅक वरती आहेत. खरे तर आपण पाहतो सर्वात सक्षम पोलीस मानली जाते ती महाराष्ट्र पोलीस आणि सर्वाधिक पोलीस बांधव जर कुठले असतील तर कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, नाशिक या जिल्ह्यामधून सर्वाधिक पोलीस तुम्हाला पाहायला मिळतील. परंतु शहापूर विभागामधून देखील काही पोलीस बांधव आहेत.